शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत मक्याची मोठ्या प्रमाणात आवक, शेतकऱ्यांना मिळतोय चांगला भाव. शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या मक्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू झाली असून दररोज तब्बल पंचवीसशे ते तीन हजार क्विंटल मका बाजारात दाखल होत आहे. यावर्षी हवामान अनुकूल राहिल्याने उत्पादनात वाढ झाली असून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मका विक्रीसाठी बाजारात आणला जात आहे. मक्याला सध्या सरासरी प्रति क्विंटल बाराशे ते अठराशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. काही उच्च प्रतीच्या मक्यास एकोणवीसशे रुपयांपर्यंत भाव मिळत असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य दिसत आहे. गेल्या वर्षी याच काळात दर कमी आणि उत्पादनही मर्यादित होते. मात्र यावर्षी परिस्थिती उलटली असून उत्पादन व आवक दोन्ही वाढले आहे. बाजार समिती परिसरात सकाळपासूनच शेतकऱ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते. ट्रॅक्टर, ट्रक आणि बैलगाड्यांमधून शेतकरी मका विक्रीसाठी आणत आहे. बाजार समिती प्रशासनाने देखील आवक वाढल्याने तोल काटे, मोजमाप व विक्री व्यवस्थेत अतिरिक्त कर्मचारी नेमले आहेत. व्यापाऱ्यांच्या मते यंदा शेतकऱ्यांना चांगले हवामान लाभले असून त्यामुळे धान्याची गुणवत्ता उत्कृष्ट आहे. शिरपूर परिसरात शेतकऱ्यांसाठी हा हंगाम समाधानकारक ठरत आहे. मक्याच्या वाढत्या आवकेमुळे बाजारात उलाढाल वाढली असून व्यापाऱ्यांनीही चांगली चलती मिळत आहे. पुढील काही दिवसात दर आणखी सुधारणा होण्याची शक्यता व्यापाऱ्यांकडून वर्तवण्यात येत आहे.
मी अर्पित अग्रवाल, माझी फर्म आहे ताराचंद मोतीलाल अग्रवाल. मक्काची यावर्षी डबल आवक आहे शिरपूर मार्केटमध्ये. मागच्या वर्षीच्या पेक्षा डबल उत्पादन यावर्षी शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. लागवड बी खूप आहे मक्काची. ओला माल जास्त येतोय मार्केटमध्ये. अकराशे पासून ते अठराशे पर्यंत विकला जातोय मार्केटमध्ये माल. जसं मॉइश्चर राहिला पस्तीस चाळीस मॉइश्चरच्या राहिला ते अकरा बाराशे आणि चौदा पंधरा मॉइश्चरच्या राहिला ते अठरा एकोणावीसशेच्या भाव इथे. खूप आवक आहे मार्केटमध्ये आणि चांगलं उत्पादन यावर्षी शेतकऱ्यांनी काढलेलं आहे मक्याच्या.
आतापर्यंत किती क्विंटलची आवक झाली?
आज आमच्या इथे शिरपूर मार्केटमध्ये कमीत कमी पंचवीसशे ते तीन हजार पोत्याची आवक आहे आणि रोज सरासरी पंधराशे ते दोन हजार पोत्याची आवक राहते.